महाशिवरात्री विशेष उपाय, सर्व मनोकामना पूर्ण करणारे उपाय. नमस्कार मित्रांनो, महाशिवरात्री हा भगवान शिव आणि माता पार्वतीच्या विवाहाचा पवित्र दिवस आहे. या दिवशी भक्तिभावाने उपासना केल्यास सर्व संकटे दूर होतात आणि सुख समृद्धी मिळते. आज आपण महाशिवरात्रीच्या शुभ मुहूर्तावर केल्या जाणाऱ्या काही खास उपायांबद्दल जाणून घेऊया. महाशिवरात्रीचे प्रभावी उपाय. 1. शिवलिंग अभिषेक उपाय. एका भांड्यात दूध, मिश्री आणि काळे तीळ टाकून शिवलिंगावर अभिषेक करा. अभिषेक करताना महामृत्युंजय मंत्राचा जप करा. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्युमुक्षीयमामृतात. हा उपाय केल्याने आरोग्यसंपन्न जीवन आणि सर्व मनोकामना पूर्ण होतात. 2. नोकरी आणि व्यवसायातील अडथळे दूर करण्यासाठी जलात मध मिसळून शिवलिंगावर अभिषेक करा. हा उपाय केल्याने नोकरी, करिअर आणि व्यवसायातील अडचणी दूर होतात. 3. गरजू लोकांना दान करण्याचे महत्त्व. या दिवशी धान्य आणि धनाचे दान केल्यास भगवान शंकर प्रसन्न होतात आणि जीवनात समृद्धी मिळते. 4. विवाहयोग निर्माण करण्यासाठी महादेवांना भांग, धतुरा आणि आकाची फुले अर्पण करा. जर विवाह जुळण्यात अडथळे येत असतील तर केशर मिसळलेले दूध शिवलिंगावर अर्पण करा आणि पिवळी फुले वाहा. हा उपाय केल्याने लवकरच शुभ विवाहयोग जुळतो. महाशिवरात्रीच्या दिवशी श्रद्धेने पूजा केल्यास जीवनातील सर्व संकटे दूर होतात. महाशिवरात्रीच्या तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला हार्दिक शुभेच्छा. जर हा लेख उपयोगी वाटला असेल तर Apali Marathi YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश इतरांपर्यंत पोहोचवा.